तर मंत्रिमंडळाचा शपथविधी 15 तारखेला होणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. खरं तर नागपूरमध्ये अधिवेशन होणार आहे, त्यामुळे शपथविधीसाठी मुंबईमध्ये येणार, त्यानंतर पुन्हा नागपूरकडे जाणं यापेक्षा आमदारांच्या सोयीचा विचार करून नागपूरमध्येच हा शपथविधी करण्याचा विचार सरकार करतंय आणि त्यामुळेच 15 तारखेला हा शपथविधी होण्याची शक्यता असल्याचं सूत्रांकडून समजतंय. नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी सोहळा होणार आहे. मंत्रिमंडळाचा शपथविधी याआधी उद्या होणार होता, 14 तारखेला हा शपथविधी केला जाणार होता. मात्र आत्ताची जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार 15 तारखेला हा शपथविधी होणार आहे. नागपूरमध्ये हा शपथविधी होणार आहे. सगळ्यांचं लक्ष खरं तर मंत्रिमंडळाच्या या शपथविधीकडे लागलेलं आहे, कारण महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये नेमके कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळतात, कोणत्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळते याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. त्यामुळे उद्याचा हा शपथविधी होणार असं सगळ्यांना याची उत्सुकता असताना आता 15 तारखेला हा शपथविधी घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. नागपूरमध्ये हा शपथविधी होणार आहे. महायुतीच्या मंत्र्यांचा उद्याचा शपथविधी आणखीन एक तारीख पुढे ढकलण्यात आलेला आहे. 15 तारखेला हा शपथविधी होणार आहे. मात्र कोणकोणत्या आमदारांना मंत्रिपदाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्षच लागलेलं आहे, कारण एकीकडे जी तारीख बदलली जाते, दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतात, त्यामुळे अद्याप सुद्धा दोन्ही पक्षांकडे किती मंत्रिपद जाणार हे निश्चित झालं नसावं अशी चर्चा सुद्धा रंगलेली आहे. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, आता आत्ताची जी बातमी समोर येते सूत्रांकडून 15 तारखेला नागपूरमध्ये मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे, मात्र मंत्रिपद कुणाला मिळणार याची उत्सुकता सुद्धा सगळ्यांना आहे.
एक शिंदे यांच्याकडून अद्याप मंत्र्यांची यादी येत नाही, त्यामुळे 14च्या ऐवजी 15चा पर्यायी विचार सध्या सुरू असल्याची माहिती समजत आहे. अर्थात ते देखील निश्चित नाही, पण शपथविधी मुंबईमध्ये किंवा नागपूरमध्ये करावा याविषयी मतमतांतर दिसून येत आहेत. एक आज सायंकाळपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या जवळील लिस्ट भाजप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दिली जाईल आणि त्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं जाईल असं म्हटलं जातं आणि त्या दृष्टिकोनातनं काही महत्वाच्या हालचाली सुरू असल्याचं देखील समजते.
धन्यवाद सागर या माहितीसाठी. तर मंत्रिपदाची कुणाची वर्णी लागणार मंत्रिपदी याची उत्सुकता लागलेली आणि त्यामुळेच या महत्त्वाच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच या शपथविधी हा होणार आहे 15 तारखेला असं सूत्रांकडून कळतंय. नागपूरमध्ये हा शपथविधी होणार आहे. मंत्रिमंडळाचा शपथविधी आता नागपूरमध्ये होणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्याआधी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुद्धा भेट घेतली. मंत्रिमंडळाच्या शपथविधी संदर्भात दोघांसोबतही चर्चा झाल्याचंही सूत्रांकडून समजतंय.